पत्रकारितेने एखादी गोष्ट लिहिली की आम्हाला त्या गोष्टीवर काम करणे हे महत्वाचं आहे. जोपर्यंत मीडिया ही समाजातले प्रश्न आमच्यासमोर आणत नाही तोपर्यंत विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण होणार नाही. तुम्ही जोपर्यंत मीडिया आम्हाला मटेरियल देत नाही की बाबा हे केलं पाहिजे, येथे प्रॉब्लेम आहे. जसं मागे मीडियानी आपला तो पाचगावचा रस्ता एक त्या ठिकाणी इतका लहान लहान विद्यार्थी पायी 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 एबीपी माझा आणि टीव्ही नाईन सर्व मीडियाचं मी या ठिकाणी नाव घेईल, सर्वांनी लोकशाही आहे चॅनल सर्वांनी दाखवला की मुलं अजूनही इतक्या विकसित नागपूरमध्ये चौदा किलोमीटर पायी जात आहे. हे माझ्यासाठी शोभणारं नाही आहे, हे सरकारचं शोभणारं नाही आहे. माननीय नितीन गडकरी साहेबांकडे आम्ही गेलो आणि ऐंशी कोटी रुपयाचा तातडीनं रस्ता मंजूर केला आणि ते कुणाकडनं बातमी आली तर मीडियाकडनं आमच्याकडे आली. आणि त्यामुळे अशा ज्या बातम्या आहेत ज्या विकसित नागपूरकरता पुढे नेणाऱ्या त्या बातम्या आमच्यासमोर आल्या, आम्हाला काही त्यात नाराजी नाही आहे. ज्या ज्या विभागाच्या बातम्या आपल्याकडे असतील त्या आम्हाला नक्की द्या, निश्चितपणे आमचं प्रशासन पूर्ण काम करेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.